नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गॅलॅक्सी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी doctor Vinod Saware, doctor Amol Khande, doctor Abhimanyu Makane, doctor Wajid Mogal, doctor Vijay Munde, doctor Rahul Wahutule, doctor Umesh Kakade यांची उपस्थिती होती.
स्पेशालिटी हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज वर्धापन दिनानिमित्त आज ब्लड डोनेशनचा कार्यक्रम हॉस्पिटलमध्ये राबवण्यात आलेला आहे. हॉस्पिटलच्या ऑल स्टाफनी या कार्यामध्ये योगदान दिलेले असून सगळं सर्व डॉक्टर लोकांनी भरपूर सहकार्य केलेले आहे. असंच हॉस्पिटलला, आमच्या हॉस्पिटलचं नाव होऊ दे या शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रीती तुषार खराडे.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आज गॅलॅक्सी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर पहिल्या वर्धापनानिमित्त आपण ब्लड कॅम्प अरेंज केलेला आहे आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिर पण आहे. आणि आम्हाला शहरामध्ये एक वर्ष झालंय, शहरातून आणि मराठवाड्यातून खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आणि असाच प्रतिसाद राहो ही आमची इच्छा आहे. आतापर्यंत आम्ही हॉस्पिटलला किडनी ट्रान्सप्लांट सुरू केलं आहे, जॉईंट रिप्लेसमेंट सुरू केले आहे आणि हजारो सर्जरी एका वर्षात आपल्या हॉस्पिटलमध्ये झाल्या आणि लाखो ओ पी डी पेशंट्स आणि हजारो I P D patient पण एका वर्षात आपल्या गॅलॅक्सी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये झाले.
सर
आणि येत्या काळात आठ दिवसामध्ये आपल्या हॉस्पिटलला महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनाही लागू होते आणि त्याचाही लाभ पूर्ण मराठवाड्यातील लोकांनी घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
सर वर्षभरामध्ये अनुभव कसा राहिला रुग्णांचा?
नाही, अ, अनुभव तर म्हणजे चांगला वाईट दोन्ही राहिला, पण म्हणेल की वर्षभरात आमचा अनुभव, लोकांनी दिलेला आमच्यावर केलेलं प्रेम आणि दिलेला आम्हाला प्रतिसाद हा खूप चांगला आहे.
हॉस्पिटलच्या वतीनं कुठल्या कुठल्या सुविधा मिळतात?
आणि हॉस्पिटलमध्ये आपण सुपर स्पेशालिटीमध्ये neurology, neurosurgery, nephrology, urology, plastic surgery, general surgery, medicine, respiratory surgery, gastroenterology, oncology, ortho, joint replacement आणि अनस्थेशिया सगळेच डिपार्टमेंट आपल्याकडे आहे.
हं. वर्धापन दिनानिमित्त काय नवीन योजना काय आहे?
नाही, वर्धापन दिनानिमित्त नवीन योजना हेच सांगेल की पुढच्या आठ दिवसामध्ये आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, जी की गव्हर्नमेंटची स्कीम आहे, ती आपल्याकडे लागू होते आणि प्रायव्हेट जे इन्शुरन्स कॅशलेस आहेत ते पण पूर्णपणे आपल्याकडे इम्पॅनलमेंट झालेले आहे. वर्धापनानिमित्त हे सांगेल की आपण आणखी चांगली सुविधा आणि चांगली इक्विपमेंट सहित नवीन सुविधा आपण औरंगाबाद शहर आणि मराठवाड्यासाठी देऊ, ही आमची प्रयत्न असेल.
आता सध्या हॉस्पिटलमध्ये किती स्टाफ आहे आणि तज्ज्ञ डॉक्टर किती आहे?
नाही, आता हॉस्पिटलमध्ये स्टाफ जवळजवळ अडीचशे स्टाफ आहे आणि तज्ज्ञ डॉक्टर अठ्ठेचाळीस तज्ज्ञ डॉक्टर आहे.
अच्छा, या निमित्ताने रुग्णांना काय आवाहन करणार? रुग्ण आणि शहरवासियांना, रुग्ण आणि शहरवासियांना या निमित्ताने.
रुग्णांना शहरवासिया रुग्णांना हे सांगेल की आरोग्याची पूर्णपणे काळजी घ्या आणि काही वाटेल तरी तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
सर, आज किती लोक शिबिरात आले?
शिबिरात मला वाटतं तरी शंभरच्या वरती ब्लड डोनेशन, रक्तदान होईल आणि असे एक सातशे ते आठशे लोक शिबिरासाठी आहेत.
सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये V I P Jarange Patil sir येऊन गेले, त्या निमित्ताने काय सांगा?
हा, नेहमी.
नाही नाही ते आमचं भाग्य आहे की जरांगे पाटील किंवा मराठा समाजाचे जे आज संघर्ष योद्धा म्हणून मानले जाते ते आमच्या हॉस्पिटलमध्ये आले, ॲडमिट झाले, आमच्याकडे असतात, ते आमचंही भाग्य आहे. आणि आपल्या हॉस्पिटलचं पहिला उद्घाटनही आपल्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याच हस्ते झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला त्या दोन्ही गोष्टीचा अभिमान.
चालेल, आपलं नाव सर?
मी डॉक्टर विनोद चव्हाण.
धन्यवाद.